चमत्कारिक आहे. एम डीवर गुन्हा दाखल केला पण चेअरमॅन मॅडम खडसेंची जी लेकी आहे त्यांच्यावर केलं नाही आणि फक्त एकाच ब्रांचवर त्यांनी सगळं इन्क्वायरी केली आहे. त्याच्यात मला वाटतं साठ सत्तर ब्रांच असेल. सगळ्या ब्रांचवर काय काय झालं आहे त्याची चौकशी कोण करणार? आणि बाकी कोऑपरेटिव्ह बँकमध्ये काय झालं आहे महाराष्ट्रात, कसे पैसे बदललेले गेले आहे? कारण हे जे इलेक्शन झाले होते झेड पीचे आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे, सगळ्यांना दिसलं बी जे पीकडे किती पैसे होते. एक पैशाची मसल आणि माईट दाखवून त्यांनी हे इलेक्शन जिंकवले आहे. तर ते पैसे कुठून आले की त्यांच्याकडे किती फ्री कॅश असेल? आमच्याकडे तर दोन हजार रुपये माझ्या पॉकेटमध्ये नसेल, इतकी कठीणाई आहे आता सुद्धा. तर ह्या इन्क्वायरी सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे, पण तो खूप सिलेक्टिव्ह गुन्हा आहे. मॅडम चेअरमॅनवर गुन्हा दाखल केला नाही आहे आणि ते करणं खूप गरजेचं आहे.
आता, मुंबईमध्ये शिवसेना आणि भाजपा यांची युती जवळपास होण्यासारखी आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
ते तर नक्कीच आहे, कारण दोघी खूप ऑपॉर्च्युनिस्ट पार्टीज आहे आणि पॉवरमध्ये राहण्यासाठी ते काहीच करतील. एकामेक एकमेकावर स्टेटमध्ये युती होण्याच्या म्हणजे डिस्पाईट that त्यांनी इतके संगीन आरोप लावले करप्शनचे. पण जर तुमची युती आहे स्टेटमध्ये आणि तुम्ही बी एम सी लढताना एक दुसऱ्यावर इतके मोठे मोठे आरोप करतात, तर आधी तर युती तोडा ना. म्हणजे तुमच्या नैतिक, तुमचं मॉरल ग्राउंड काय आहे? तुम्ही म्हणतात की शिवसेना करप्ट आहे, शिवसेना म्हणते बीजेपी करप्ट आहे. तर दोघी करप्ट आहेत तर तुमची स्टेटमध्ये सेंट्रलमध्ये युती चालली आहे, तर ती करप्ट फक्त बी एम सीमध्ये आहे आणि स्टेट लेवलवर ते एकदम पारदर्शक आहे. असे असे पार्टीज असतात का? तर हे खूप म्हणजे एक लो लेवलची राजनीती झाली आहे महाराष्ट्रामध्ये आता. खूप ऑपॉर्च्युनिस्टिक राजनीती आहे. कोणतेही लोक कोणता पक्ष सोडून जाऊन दुसऱ्या पक्षाशी उभे राहतात. बी जे पीचे जे सगळे कॉर्पोरेटर्स आहे, पुणे पिंपरी चिंचवड असो की नाशिक असो, ते मनसेहून आलेले, एन सी पीहून आलेले, काँग्रेसहून आलेले आहे. तर कोणत्याही पार्टीचे व्हॅल्यूज किंवा एक you know एक there is no moral आधार कोणत्याही पार्टीचा. आता फक्त ऑपॉर्च्युनिटी आहे, कोण जिंकणार त्याला पार्टीमध्ये घ्या, त्याला फील्ड करा. तो पप्पू कलानी असो, पप्पू कलानीचा पुत्र असो, कोणीही असो, कोणतेही गुंडे असो. आता शिवसेना फोटो आला थोडा वेळ आधी फडणवीसांचा अरुण गवळीची पोरी बरोबर. तर सगळे गँगस्टर एलिमेंट सगळ्यांना परत भरती करत आहे, काहीच बदललं नाही. जे एन सी पीचा गुंडाराज होता आज बी जे पीचा गुंडाराज आहे, काहीच बदललं नाही महाराष्ट्रामध्ये. ऑपॉर्च्युनिस्टिक पॉलिटिक्सची ॲब्सोल्युटली खालच्या पातळीवरची चालली आहे आणि ते महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप चिंता का विषय आहे.
Thank you.